महाराज यांच्या जयंतीला 750 वर्ष झाली. म्हणजे त्यांचा जन्म होऊन किती वर्ष झाले? 750 वर्ष झाले. त्यामुळे आज त्या पसायदानाचं आपल्याला सामूहिक पुन्हा, जसं आपण रोज परिपाठात घेतो, पण आज सामूहिक पुन्हा गायन घ्यायचं आहे. तर सर्वांनी आपल्या स्थितीमध्ये सावधान बसा आणि आता आपण सर्वांनी मिळून पसायदान म्हणणार आहे. रेडी? गौरी, हा ताट बसा, असं डोळे बंद होईल. आणि हा जो म्हणजे जी पृथ्वीकडे विनाशाकडे झुकत आहे ती आपल्याला वाचवायची असेल तर ज्ञानेश्वराचं पसायदान हे सगळ्यांमध्ये जागृत व्हायला पाहिजे आणि माणसा माणसातली माणुसकी जागृत व्हायला पाहिजे, तेव्हाच कुठे जग हे टिकून राहील. म्हणून सर्वांनी पसायदान रोज एकदा तरी म्हणायला पाहिजे. आता आपण सर्वांनी एका आवाजात म्हणूया पसायदान. एक साथ पसायदान शुरू करेंगे. शुरू कर. आता विश्वात्मके देवे येणे वाक्य तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. लेकरांची व्यंकटी सांडो, तया सकर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते लावो, प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांडियाळी, आळवरती भूमंडळी, भेट तू भूषणा. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे लांछन, मार्तंड सीतापहीन, ते सर्वाही सदा सज्जन, सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होई निरोगी, भजिजो आदि पुरुषी अखंडित.
आणि ग्रंथोपजीविले विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजये होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल ज्ञान पसाहो. येणे वणे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. ज्ञानेश्वर महाराज की जय.